नमस्कार, मी प्राप्ती. कुक विथ प्राप्तीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण केरला स्टाईल असं चिकन बनवणार आहोत. रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण साहित्य बघून घेऊया काय आहे ते. इथं बोनलेस चिकन आहे, लाल तिखट, लिंबाचा रस, मिरची, कोथिंबीर, अद्रक, लसूण ह्याची पेस्ट केलेली आहे, मीठ आहे, गरम मसाला, तांदळाचं पीठ, कांदा, तेल, कढीपत्ता. तर आपण आता बनवायला सुरुवात करूया. आपल्याला पहिल्यांदा चिकनला दहा मिनिटं मॅरिनेशन करून ठेवायचं आहे. तर हा इथे लिंबाचा रस आहे, एक लिंबाचा, मीठ चवीप्रमाणे, पेस्ट आहे, गरम मसाला, तांदळाचं पीठ. आता हे आपण सर्व लावून घेऊया. तर मसाला आपला ह्याच्यामध्येच ऍड करायचा आहे. आता आपण हे सर्व लावून घेऊया. सुद्धा आपण ऍड करूया. तर हा आता आपण चिकन दहा मिनिटं मॅरिनेशनसाठी ठेवून देऊया. तर आता इथे आपला चुलीवर तवा गरम झालाय, त्याच्यामध्ये आपण फ्रायसाठी तेल घालूया. तेल चांगला गरम झाला की आपण त्याच्यामध्ये चिकन सोडूया. तेल आपलं गरम झालेलं आहे, आता आपण ह्याच्यामध्ये चिकन फ्राय करायला सोडूया. थोडंसं तेल घालूया.
आणि ह्याच्यावरती आपण झाकण ठेवूया. तर आता इथे एक साइड शिजलेली आहे, आता आपण पलटून घेऊया. तर इथे आपला मस्त असं कोटिंग झालेलं आहे तांदळाचं पीठ घेतल्यामुळे. आता आपण याच्यावर परत एकदा झाकण ठेवून पाच मिनिटं शिजवून घेऊया. तर इथे आपण आता चिकन हा झालेला आहे, पटकन असं दहा मिनिटात चिकन तयार झालाय. आता आपण हा काढून घेऊया. हा बघा शिजला सुद्धा आहे. आता आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. तर आपण तव्यामध्ये तेल सोडूया. तेल चांगला गरम करून घेऊया. मग आपण कांदा आणि कढीपत्त्याची फोडणी करूया. एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे. तर आपण कांद्यासाठी चिमूटभर मीठ टाकूया, थोडीशी लाल कलरसाठी. तर ह्याच्यामध्ये आपण आता चिकन ऍड करूया.
तर इथे आपला मस्त केरला स्टाईल चिकन तयार झालेलं आहे. चिकन आपला तयार झालेलं आहे, आपण काढून घेऊया. तर इथे आपला केरला स्टाईल फ्राय चिकन मस्त असा रेडी झालेला आहे. आवडली असेल तर नक्की ट्राय करा, लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.